धनगर समाज सुधारक मंडळाच्या वतीने सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
धनगर समाज सुधारक मंडळाच्या वतीनं तुळजापूर वेस येथील महापालिका शाळा क्रमांक 2 मध्ये सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी धनगर समाज सुधारक मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश कणके, सेक्रेटरी संतोष म्हमाणे, खजिनदार संतोष बसळे, माजी महापौर महेश कोठे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सचिव महेश गादेकर, शिवराम म्हेत्रे, आमदार विजयकुमार देशमुख, बाबू जमादार, सुरेश पाटील, जगदीश पाटील, संजय कोळी, सिद्धू गुब्ब्याडकर, विशाल फुटाणे, अनंत जाधव, अशोक भिसे, सूरज पाटील, सिद्धेश्वर कणके, अनिल होटकर, तुकाराम नवधनगर, राजकुमार पाटील, बाळासाहेब अळसंदे, लता फुटाणे, राजश्री कणके आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते. हा सामुदायिक विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी यल्लप्पा आवळे, सिद्धू बोराळे, सातप्पा चिनकेरी, गणेश म्हमाणे, मनोहर धुळे, राजू हंडे, शिवा धुळे, सुनील कणके, कृष्णहरी अनाले आणि धनगर समाज कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. या प्रसंगी 5 जोडपी विवाहबद्ध झाली. जोडप्यांची बग्गीतून मिरवणूक काढण्यात आली. कन्यादान अनिल कुमार होटकर, जगदीश पाटील, व्यंकटेश कणके, संतोष बसळे, सिद्धराम कुर्रे यांनी केलं.
स्थिरनित्य शंकर कृपे कुर्या शिवं मंगलम शुभमंगल सावधा
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव.
माझं नाव संतोष शंकर ममाने, धनगर समाज सुधारक मंडळाचे सचिव. धनगर समाज सुधारक मंडळाच्या वतीने सर्व धर्मीय सामुदायिक विवाह आज आयोजित केला. त्या सामुदायिक विवाह करण्याचा आमचं एकच हेतू होतं. गेल्या आम्ही 10-15 वर्षाखाली केलं होतं. नंतर आम्ही सामुदायिक विवाह केलं नसल्यामुळं आमचे सर्व पदाधिकारी, आमची 3च वर्ष झाल्या निवड झाली. या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून एकच मिटिंगमध्ये असं झालं की सामुदायिक विवाह करू. अगोदर 20 वर्ष झालं आपण सामुदायिक विवाह केलं नाही, तरी सर्वांच्या सहमतीने आपण सामुदायिक विवाह आज साजरा करण्यात आला. आज सामुदायिक विवाहासाठी वधूवरांना शालू, मुलीला शालू, मुलाला सफारी, बूट, मुलीला चप्पल, मणिमंगळसूत्र आणि जोडवे, कपाट, पलंग, गादी आणि 5 भांडे अशाप्रमाणे आम्ही त्यांना देण्यात आले. तर या सामुदायिक विवाहासाठी आमच्या धनगर समाज मंडळाचे अध्यक्ष व्यंकटजी कणके यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत न झालेला कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. त्यांचा मी धनगर समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो. आभार मानावं तसं कमीच आहे. त्यांना असंच कार्य करत जावं, आम्ही तुमच्या पाठीशी आहे असं समजून त्यांनी यापुढील कार्य करावं हे धनगर समाजाच्या वतीने त्यांना विनंती करतो.